daily current affairs प्रश्न क्रमांक एक, आंतरराष्ट्रीय समान वेतन दिवस दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला साजरा करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अठरा सप्टेंबर रोजी. लक्षात घ्या, या दिवसाचा मुख्य उद्देश समान कामासाठी पुरुष आणि स्त्रिया यांना समान वेतन मिळावे यावर जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे आहे आणि वेतनातील लैंगिक तफावत कमी करणे हा यामागचा प्रयत्न आहे. प्रश्न दोन, दोन हजार सव्वीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून कोणत्या चित्रपटाची निवड झाली? तर तो झाला आहे ऑप्शन क्रमांक बी, होमबाउंड हा मूव्ही. पुढील प्रश्न, पटना उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक सी, न्यायमूर्ती पवन कुमार भीमप्पा बंजथारी यांची. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पटना उच्च न्यायालयाचे शेहेचाळीसवे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त केलं आहे. प्रश्न चार, गौरंगलाल दास कोणत्या देशाचे देशात भारताचे राजदूत बनले आहेत? तर ते बनले आहेत ऑप्शन क्रमांक डी, कोरिया प्रजासत्ताक या देशाचे. यानंतर पुढील प्रश्न, राजस्थानातील कोणत्या जिल्ह्यात लिथियमचा मोठा साठा आढळला आहे? तर तो जो जिल्हा आहे तो आहे नागौर जिल्हा. या ठिकाणी राजस्थान आला आहे, त्याविषयी माहिती बघून घ्या. स्थापना झाली आहे तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. राष्ट्रीय उद्यान आहे मुकुंदरा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे. राजधानी आहे जयपूर. पुढील प्रश्न, Democracy Heartland Inside the Battle for Power in South Asia हे पुस्तक कोणी लिहिले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एस वाय कुरेशी यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. पुढील प्रश्न, पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह कोणत्या तारखेपासून साजरा केला जात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सतरा ते तेवीस सप्टेंबर. आठवडाभर चालणाऱ्या या मोहिमेचा उद्देश आरोग्यसेवा व्यावसायिक, नियामक, संशोधक आणि जनतेला सरळीकृत डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे प्रतिकूल औषध प्रतिक्रिया सक्रियपणे नोंदवण्यासाठी संवेदनशील करणे आहे. पुढील प्रश्न, भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? तर तो सुरू करण्यात आला आहे मोरोक्को या ठिकाणी. पुढील प्रश्न, सुमन सखी चॅटबॉट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर हा सुरू करण्यात आला आहे मध्य प्रदेश या ठिकाणी. सुमन सखी चॅटबॉट कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने गर्भधारणेपासून मासिक पाळीच्या समस्यांपर्यंत महिलांच्या आरोग्याच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी डिझाईन केलेला एक अभूतपूर्व डिजिटल उपक्रम आहे. डिजिटल दिदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या चॅटबॉटचे उद्दिष्ट ग्रामीण आणि दुर्गम भागातील महिलांना विशेषतः ग्रामीण भागात चोवीस तास हिंदीमध्ये विश्वासार्ह आरोग्य माहिती देऊन सक्षमीकरण करणे आहे. पुढील प्रश्न, जागतिक वन निधीमध्ये कोणता देश पहिला गुंतवणूकदार बनला आहे?
तर तो आहे ऑप्शन क्रमांक बी, ब्राझील. लक्षात घ्या, जागतिक स्तरावर धोक्यात असलेल्या जंगलांचे संवर्धन करण्यासाठी प्रस्तावित केलेली ही एक बहुपक्षीय निधी यंत्रणा आहे. जागतिक स्तरावर धोक्यात असलेल्या जंगलांच्या संवर्धनाला पाठिंबा देण्यासाठी प्रस्तावित केलेल्या बहुपक्षीय निधी यंत्रणेद्वारे गुंतवणुकीची घोषणा करणारा ब्राझील हा पहिला देश ठरला आहे. तर असे एकूण दहा प्रश्न बघितले. तुमच्यासाठी होमवर्क आहे, अर्शदीप सिंगने कोणत्या खेळाडूला बाद करून त्याचा शंभरवा टी ट्वेंटी विकेट घेतला? विनायक शुक्ला, राशीद खान, मोहम्मद नबी की बाबर अझीम? या प्रश्नाचं उत्तर लगेचच खाली कमेंट करायचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी प्रश्नसंच जर हवा असेल तर एकूण पाच हजार प्रश्न आहेत, एकशे पन्नास ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव, परंतु ऑफरमध्ये फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सी ए हंड्रेड हा कोड यूज करायचा आहे. ही ऑफर फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी आहेत. यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व पी डी एफ, जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या सर्व पी डी एफ मंथवाईज तुम्हाला भेटेल. दोन हजार चोवीस वर्षामधील तीस करंट अफेअरच्या टेस्ट, दोन हजार पंचवीसपर्यंतच्या आत्तापर्यंतच्या पन्नास टेस्ट ज्या तयार केल्या आहेत त्या तुम्हाला भेटतील. त्यासोबत जे इतर महत्त्वाचे टॉपिक आहे जे परीक्षेत विचारले जातात, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, ते सर्व टॉपिक तुम्हाला आपण देतोय. सोबत पाच ऑनलाईन टेस्ट देखील देतोय, म्हणजे तुमची ऑनलाईन प्रॅक्टिस होईल. शंभर प्रश्नांच्या पाच मॉक टेस्ट देतोय. प्राईस आहे फक्त नव्याण्णव रुपये, तर लगेचच परचेस करायचं आहे. याकरता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. पहिल्यांदा ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. तसेच डेली बेसिसवर तुमच्यासाठी ज्या फ्री ऑनलाईन टेस्ट आपण प्रोव्हाइड करतोय त्या देखील आपण सॉल्व्ह करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.